नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या दहा ठळक मोठ्या बातम्या. मान्सून आज अंदमान निकोबारला पोहोचण्याची शक्यता. महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अवकाळी पावसाचा इशारा. पन्नास ते साठ किमी वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, कापूस लागवडीची तयारी, क्षेत्रात मोठी घट होणार. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टींची सरकारवर टीका, आश्वासन देऊन कर्जमाफी केली नाही. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यातील सव्वीस गावांना बत्तीस टँकरद्वारे पाणी पुरवठा. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात वादळी पावसामुळे नुकसान सुरूच. त्यानंतरची बातमी आहे, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत सहा निर्णय, कृत्रिम वाळू धोरणाला दिली मान्यता. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना तीन हजार सातशे वीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, उष्णतेच्या लाटेचा गहू उत्पादनावर परिणाम नाही, केंद्रीय कृषी मंत्र्यांचा दावा. त्यानंतरची बातमी आहे, सरकार कर्जमाफी करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गवाही. त्यानंतरची बातमी आहे, लाडक्या बहिणींना आता चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.